News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
कार्यकर्त्यांच्या परिश्रमाबद्दल चंद्रकांत दादांनी व्यक्त केली कृतज्ञता. महाराष्ट्रातील जनतेनं विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरभरून आशीर्वाद दिले. पुण्यात आठ पैकी सात विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार विजयी झाले. या विजयासाठी महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं. नवनिर्वाचित आमदारांच्या सत्कारासह महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या कामाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भाजपा पुणे शहराच्या वतीनं स्नेह मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमास उपस्थित राहून चंद्रकांत दादा पाटील यांनी महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. विधानसभा निवडणुकीत आपण सर्वांनी एक दिलानं काम केल्यानं मोठं यश मिळालं. या यशाचा आनंदोत्सव आपण साजरा करत आहोत. पाच माजी नगरसेवकांनी नुकताच भाजपामध्ये प्रवेश केला, ही देखील आनंदाची बाब आहे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमास महायुतीचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.